साधू म्हणावा कोणाला? साधू म्हणावा लक्ष्मणाला. चौदा वर्षाचा उपवास त्याने केला न साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा कोणाला? साधू म्हणावा प्रभू भरत राजाला. चौदा वर्षे नंदी घराने उभा राहिला न साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा कोणाला? साधू म्हणावा हनुमंताला. सीतामाईचा शोध त्याने लाविला न साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा कोणाला? साधू म्हणावा विभीषणाला. दिला सोडून सख्या भावाला, साथ केली प्रभू रामचंद्राला. साधू म्हणावा त्याला न साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा कोणाला? साधू म्हणावा कोणाला? साधू म्हणावा गोपीचंद राजाला. शब्द आईचा पाळीला न राज्य सोडून भिकारी झाला. साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा कोणाला? साधू म्हणावा गोपीचंद राजाला. सपनामध्ये दान केलं ईशामित्राला, राज्यदान केलं ईशामित्राला. साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा कोणाला? साधू म्हणावा कोणाला? साधू म्हणावा रोहिदासाला. दोर शेंडीला बांधिला न झोका देतो आई बापाला न साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा त्याला न साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा कोणाला?
फोन लावून.
म्हणावा कोणाला? साधू म्हणावा कबीरदासाला. शिरबाळाच तोडून संतच दिला भोजन संताला न साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा को कुर्मदासाला. लोटांगण घालीत गेला लव गावाला न साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा कोणाला? साधू म्हणावा सावता बाबाला. हृदयामध्ये देव दाखिला न साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा कोणाला? साधू म्हणावा नामदेवाला. स्वनरूपी देवाला ते त्या नामाने ओळखिला न साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा त्याला न साधू म्हणा गाडामध्ये देव पाहिला न साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा कोणाला?
साधू म्हणावा निळोबारायाला, आणलं वैकुंठाहून तुकारामाला न साधू म्हणावा त्याला, साधू म्हणावा त्याला न साधू म्हणावा कोणाला. साधू म्हणावा जनार्दन स्वामीला, कुत्र्याच्या दुधामध्ये प्रसाद देऊन सिद्ध केला न साधू म्हणावा त्याला, साधू म्हणावा त्याला. साधू म्हणावा कोणाला, साधू म्हणावा कोणाला, साधू म्हणावा तुकारामाला. एका जनार्दनी साधू म्हणावा तुकारामाला, देहासहित गेले वैकुंठाला न साधू म्हणावा त्याला. रामकृष्ण.